केरळ येथून येऊन ठाणे मुंबई परिसरामध्ये दरोडा घालणाऱ्या केरळच्या दरोडेखोर टोळीला ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून लुटलेली दहा लाखांची रक्कम जप्त केली आहे. विश्लेष पोकेन के, सुहास खोता टी पी, प्रफुल्लदेव पुल्लिविता, अखिल पी व्ही आणि सुबिलेश बाळकृष्ण असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहे. काळबादेवी येथील प्रॉमिस एंटरप्राइजेस या कंपनीचा नोकर ठाणे मुंबईमध्ये दरोडे घालणारी केरळी टोळी यांना जेरबंद करण्यात आला आहे. आरिफ अन्सारी हा मुंबई येथून तीस लाखांची रोकड घेऊन ठाणे रेल्वे स्टेशन येथील बी केबिन येथे पार्क केलेली दुचाकी गाडी काढत असताना या लुटारूंनी तीस लाखांची रोकड लुटून नेली. याबाबत नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये एकवीस फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी कोणत्याही प्रकारचा धागा दोरा नसताना या चोरट्यांना केरळ येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडील लुटलेल्या रकमेपैकी सात लाख पन्नास हजार आणि चोरीच्या पैशातून खरेदी केलेले तीन लाखांचे दोन मोबाईल असा दहा लाखांचा ऐवज जप्त केला आहे.
अ, दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बसस्टँडजवळ जबरी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये आसिफ अन्सारी याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. जो आसिफ अन्सारी हा प्रॉमिस एंटरप्राइजेस काळबादेवी मुंबई या कंपनीमध्ये काम करतो. तो कंपनीची कॅश घेऊन मुंब्रा येथे त्याच्या राहत्या घरी निघाला होता. त्यावेळी पाच अनोळखी लोकांनी येऊन त्याचा अ, पाठलाग केला आणि त्याच्याकडील जबरी चोरीनं तीस लाखाची कॅश अ, जबरीने ते घेऊन गेले. त्या अनुषंगानं क्राईम ब्रांच युनिट एकचे in-charge A P S Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमने ए सी बी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास केला, ज्याच्यामध्ये आपल्याला एकूण आतापर्यंत पाच आरोपी निष्पन्न झाले. त्या पाच आरोपींना आपण केरळ येथून अटक केलेली आहे. आरोपी एक विघ्नेश पोकेन, अ, सुहात खोया, प्रभुलदेव पुल्लीवेता, अखिल कृष्णा आणि सुबिलेश बालकृष्णन असे हे पाच आरोपी केरळ येथून अटक केलेले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.